मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे.
महाराज की जय, महाराज की जय.
आम्ही प्रत्येक कर्माला, माणसाचा हा गैरसमज आहे की आपण करतो ते नेहमी चांगलं करतो, असं नसतं. आपण करतो ते चांगलं आहे असं आपल्याला वाटतं, त्या कर्माचा परिणाम चांगला असेलच असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणून चांगलं कर्म कोणतं, वाईट कर्म कोणतं हे ठरवण्याचा अधिकार शास्त्राला दिलेला आहे. शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे, हे ज्ञानोबारायांनी त्याच्या खाली आपल्याला सांगितलं. याच्याकरता काय करावं लागेल? शास्त्राशास्त्र कार्याकार्य विवेकी शास्त्रेची करावी पारखी, अकृत्य ते पुढे लोकी वाळावे गा. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला या सगळ्याचा परामर्श घेताना हे विधान सांगितलं. कार्याकार्य विवेकी, कार्य कोणतं आणि अकार्य कोणतं, चांगलं कर्म कोणतं आणि वाईट कर्म कोणतं, याचा विवेक कोण करतं? शास्त्रेची करावी पारखी. याचा विवेक, विवेक म्हणजे निवाडा करण्याकरता काय केलं पाहिजे? शास्त्राला विचारलं पाहिजे. आणि मग शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे. शास्त्राने सांगितलं हे कर्म करू नका, ते निषिद्ध कर्म पापाला उत्पन्न करणार आहे. आणि शास्त्राने जे कर्म करा म्हणून सांगितलेलं आहे ते कर्म हे पुण्याला उत्पन्न करणार आहे. मग आता शास्त्र शास्त्र म्हणजे नेमकं काय आहे की ज्याला आम्ही हे विचारलं पाहिजे? असं काही एखादी व्यक्ती आहे का की शास्त्र नावाची की त्याला जाऊन आम्ही विचारावं हे पुण्य आहे का हे पाप आहे, तुम्ही आम्हाला सांगा. शास्त्राला विचारा म्हणजे कुणाला विचारा? शास्त्र या संज्ञेखाली, या संकल्पनेमध्ये वेदापासून ते संत वाङ्मयापर्यंत सगळं येतं.
ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीलाही शास्त्रच म्हणायचं, नाथ महाराजांच्या हरिपाठालाही शास्त्रच म्हणायचं, तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये आलेल्या शिव्यांनाही शास्त्रच म्हणायचं. नाथ महाराज काय माय गेली होती भूतापाशी म्हणत असतील तरी ते शास्त्रच आहे. शास्त्र म्हणजे आपल्याला संस्कृतातच आलं पाहिजे. शास्त्र म्हणजे काहीतरी विचार सांगणारा, आपल्याला हे करू नका नाही तर तुम्ही नरकात पडाल अशी भीती दाखवणारच असलं पाहिजे, बंधन नाही. याच्याही पलीकडे जाऊन कालिदासांनी असा विचार केलाय की बाकी एखाद्या कर्माचा निर्णय करताना कुणा कुणाला प्राधान्य द्यावं, वेदाला प्राधान्य द्या, मान्य आहे. स्मृतींना प्राधान्य द्या, मान्य आहे, कारण कर्माच्या बाबतीत स्मृतीचा विचार, आचाराच्या बाबतीत स्मृती महत्वाची आहे, ठीक आहे. पुराणांना महत्व द्या कर्माच्या बाबतीत, संत वाङ्मयाला महत्व दिलंच पाहिजे, वाद नाही. मग याच्या पलीकडे जाऊन जर हे सगळंच आम्हाला कळत नसेल, जसं महाभारताने चिंतन करताना म्हटलं ना, बाकी काही नाही जमलं तरी चालेल, हे आम्हाला कळत नाही ना, द्या सोडून. मग एक काम करा, काय करा, संत महात्मे ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने डोळे झाकून चालत राहा. महाजनो येन गतः सपंथः असं महाभारताने सांगितलं ना. पण हा हा जो पर्याय दिला हा कुणाला दिला, कधी दिला? महाजनो येन गतः सपंथः हा पर्याय कुणाला आहे? आपण आधीचा श्लोक पहा. तर्को अप्रतिष्ठः श्रुतयो विभिन्नः न एको ऋषिर्यस्य मतं प्रमाणम धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतः स पंथः. तर्क आम्हाला निश्चित कळत नाही, धर्मशास्त्र आम्हाला कळत नाही, वेदांनी मांडलेला विचार त्याच्यामध्ये आपापतः विरोध असेल आम्हाला कळत नाही, वेगवेगळे ऋषी वेगवेगळे बोलतात, आम्हाला समन्वयाची बुद्धी नाही, काहीच करता येत नसेल ना. धर्माची तत्व पाहावीत तर धर्मस्य तत्वं निहितम गुहायाम, धर्माची तत्व अत्यंत गुह्य आहेत. मग काय करा, काहीच जमत नसेल तर एक काम करा, महाजनो येन गतः सपंथः. ऐका, आम्हाला जर हे काहीच कळत नसेल, कर्माकर्माच्या बाबतीतला निवाडा जर आम्हाला करता येत नसेल, एखादं कर्म आम्हाला करायचंय की करायचं नाही हे जर आम्हाला कळत नसेल तर एकच काम आपल्याला करता येऊ शकतं, जे सोपं आहे, जे चांगलं आहे. काय काम आहे? काही नाही, डोळे झाकून शांत चित्तानं विचार करा की असा प्रसंग जर नाथ महाराजांच्या जीवनात आला असता तर ते कसे वागले असते, आणि तो विचार करून ते जसे वागले असते असं आम्हाला वाटतं तसं वागायचा प्रयत्न करा. महाजनो येन गतः सपंथः. असा प्रसंग तुकोबारायांच्या जीवनात आला असता तुकोबारायांनी काय केलं असतं, कसे वागले असते, असा विचार करून त्या अनुषंगाने वागण्याचा प्रयत्न करता जर आला तर संतांच्या मागे आपल्याला जाता आलं असं आपल्याला म्हणता येईल. वेद मार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चालिलो. कारण संत महात्मे आपली दिशाभूल करत नाही.
शास्त्र आम्हाला कळत नाही, दिशाभूल होण्याची शक्यता आहे. पुराण वेगवेगळं बोलत राहतात, दिशाभूल होण्याची शक्यता आहे. ऋषी वेगवेगळं बोलत राहतात. याज्ञवल्क्य स्मृतीतलं जे आहे ते मनुस्मृतीमध्ये नाही आहे, मनुस्मृतीमध्ये जे मांडलं जातं त्याच्यापेक्षा वेगळंच काहीतरी आपल्याला पराशर स्मृतीमध्ये दिसून येतं. मग याज्ञवल्क्य स्मृती मानायची का पराशर स्मृती मानायची का मनुस्मृती मानायची? गोंधळ होतो ना. काही भानगडीत पडू नका. एक काम करा, काय करा, विचार करा की संत कोणत्या मार्गाने गेले असते त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा. कारण हे सगळे कदाचित आमच्या आमची दिशाभूल करतील असं नाही, ते त्यांच्या पद्धतीनं सांगतात, पण आमच्या बुद्धीनं, आमच्या अल्पज्ञानानं जर आमची दिशाभूल होण्याची शक्यता असेल तर आमची दिशाभूल कदापिही होणार नाही असं एकच स्थान या जगतामध्ये आहे, ते म्हणजे संतांच्या विचाराचं अनुकरण आणि संतांच्या संतांच्या विचाराचं अनुसरण आणि संतांच्या विचाराचं अनुकरण, कृतीचं अनुकरण हे आम्हाला करता येतं. त्या मार्गाने जर आपण गेलो आपल्या अंतःकरणामध्ये विकल्प निर्माण होत नाही. याही पेक्षा पलीकडे जाऊन कालिदासांनी एक वचन आपल्याला या संदर्भामध्ये सांगितलंय. एखादं कर्म आम्ही करावं करू नये संदेह निर्माण झाला ना, मग कालिदास त्याबद्दल बोलताना असं म्हणतात, सताम संदेह पदेशु वस्तुषु प्रमाणम अंतःकरणम प्रवृत्तयः. कालिदासाचं वचन असं आहे. कालिदास असं म्हणतात, सताम संदेह पदेशु वस्तुषु, एखाद्या पदाबद्दल एखाद्या कृतीबद्दल जर संदेह निर्माण झाला तर काय प्रमाण मानावं, कोणतं शास्त्र प्रमाण मानावं? सताम अंतःकरणम प्रवृत्तयः. सताम हे तिथं बरं, सताम अंतःकरण, सताम संदेह पदेशु हे इकडं संदेहाकडे, हे सताम संदेहपद सतामकडे लावायचं नाही.